Good morning Maharashtra. सुरू करूया आपल्या सकाळच्या गरमागरम प्रश्नांना. केंद्र सरकारने कोणत्या केंद्रीय वेतन आयोगाला मान्यता दिली आहे? याचं योग्य उत्तर आहे आठवा वेतन आयोग. केंद्र सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाला मान्यता दिली आहे. या आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई असतील, जे सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश आणि प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत. हा आयोग सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या शिफारसी करणार आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, नुकतेच नाईटहूडने सन्मानित झालेला जेम्स अँडरसन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, क्रिकेट. इंग्लंडचा प्रसिद्ध वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन यांना नुकताच नाईटहूड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ते क्रिकेट या खेळाशी संबंधित असून टेस्ट क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणाऱ्या गोलंदाजापैकी एक आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, ॲमेझॉन फेस प्रकल्प कोणत्या देशात सुरू करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे Brazil. Amazon Face Free Air CO2 Enrichment हा प्रकल्प ब्राझीलमध्ये सुरू करण्यात आला आहे. हा एक मोठ्या प्रमाणात होणारा वैज्ञानिक प्रयोग आहे, ज्यामध्ये उष्णकटिबंधीय झाडांना भविष्यातील कार्बन डायऑक्साईडच्या प्रमाणाशी जुळवून घेण्यासाठी अभ्यास केला जात आहे. या प्रकल्पाचा उद्देश हवामान बदलाला जंगल कसे प्रतिसाद देईल हे समजून घेणे हा आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात कृषी सक्षमीकरणासाठी आशियाई विकास बँकेने म्हणजेच ADBने किती दशलक्ष अमेरिकन डॉलर्स कर्ज मंजूर केले आहे? याचं योग्य उत्तर आहे 40 अब्ज दशलक्ष अमेरिकन डॉलर कर्ज मंजूर केले आहे. आशियाई विकास बँकेने महाराष्ट्रात कृषी सक्षमीकरणासाठी 40 दशलक्ष अब्ज डॉलर कर्ज मंजूर केले आहे. या प्रकल्पाचा उद्देश ग्रामीण वीज पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण, वितरित अक्षय ऊर्जेचा वापर वाढवणे आणि शेतकऱ्यांना सिंचनासाठी विश्वासार्ह सौर ऊर्जेवर आधारित वीजपुरवठा उपलब्ध करून देणे हा आहे. यामुळे राज्यातील कृषी उत्पादन क्षमता सुधारण्यास मदत होणार आहे. आशियाई विकास बँक आली आहे, तर आशियाई विकास बँकेबद्दल जाणून घेऊया. स्थापना 19 डिसेंबर 1966. अध्यक्ष मसात्सुगु असाकावा 11वे अध्यक्ष आहेत. मुख्यालय मंडालुयोंग, फिलिपिन्स. सदस्यत्व 69 देश आहे. नवीन सदस्य कोणता बनला आहे? इस्रायल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, CLAMP म्हणजे क्लॅम्प पोर्टल कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सुरू केले आहे? याचं योग्य उत्तर आहे कोळसा आणि खाण मंत्रालय. या मंत्रालयाने क्लॅम्प हे पोर्टल सुरू केलेले आहे. क्लॅम्प म्हणजेच Coal and Acquisition Management and Payment हे पोर्टल कोळसा मंत्रालयाने सुरू केले आहे. हे एक एकीकृत डिजिटल पोर्टल आहे, जे कोळसा क्षेत्रातील भूसंपादन, भरपाई आणि पुनर्वसन प्रक्रिया सुलभ करते. या पोर्टलमुळे कोळसा उत्पादन आणि व्यवस्थापन अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होईल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, महिलांच्या सुरक्षेसाठी कोणत्या राज्य सरकारने महिला सुरक्षा योजना सुरू केली आहे? याचं योग्य उत्तर आहे केरळ. केरळ या सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी महिला सुरक्षा योजना ही योजना सुरू केली आहे. केरळ सरकारने महिला सुरक्षा योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश राज्यातील महिलांच्या सुरक्षेची हमी देणे आणि गृहहिंसा, अत्याचार आणि छळवणूक यासारख्या प्रकरणांवर त्वरित कारवाई करणे हा आहे. तसेच ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासोबत आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा वाढवण्यावर भर देते. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, भारतीय 90वा ग्रँडमास्टर कोण ठरले आहे? याचं योग्य उत्तर आहे इलमपार्थी आर. इलमपार्थी आर हे भारतातील 90वे ग्रँडमास्टर ठरले आहे. ते चेन्नई, तामिळनाडू येथील असून अत्यंत लहान वयात त्यांनी हे यश मिळवले आहे. भारत हा जगातील सर्वाधिक ग्रँडमास्टर असलेला देशापैकी एक बनला आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, 2025 महिला क्रिकेट विश्वचषक कोणी जिंकलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे भारत. 2025चा महिला क्रिकेट विश्वचषक भारताने जिंकला आहे. भारताने अंतिम सामन्यात प्रभावी खेळ करून विजेतेपद मिळवले. हे भारताच्या महिला संघाचे पहिले विश्वचषक विजेतेपद ठरले असून देशासाठी अभिमानाचा क्षण आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने अलीकडेच ह्युनमू 5 क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे? याचं योग्य उत्तर आहे option number B, South Korea म्हणजेच दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियाने अलीकडेच ह्युनमू 5 हे प्रगत बॅलिस्टिक क्षेपणास्त्र यशस्वीपणे प्रक्षेपित केले आहे. या क्षेपणास्त्राची रेंज आणि ताकद मोठी असून ते स्वदेशी संरक्षण तंत्रज्ञानातील मोठी झेप मानली जाते. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, मध्य प्रदेशात चित्त्यांच्या पुनरुत्थानासाठी तिसरे ठिकाण म्हणून कोणते अभयारण्य निवडले गेले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, नौरादेही वन्यजीव अभयारण्य. मध्य प्रदेशातील नौरादेही अभयारण्य हे आता चित्त्यांच्या पुनरुत्थानासाठी तिसरे ठिकाण म्हणून निवडले गेले आहे. यापूर्वी कुनो राष्ट्रीय उद्यान आणि गांधी सागर अभयारण्य ही दोन ठिकाणे निवडली गेली होती. या क्षेत्रात मोठ्या लोकसंख्येमुळे उद्यानावरील दबाव कमी होईल आणि प्रजातीसाठी योग्य अधिवास निर्माण होईल. आज इथेच थांबूया. उद्या भेटूया सकाळी 6 वाजता. धन्यवाद.